आपण जे गीत घेणार आहोत हे पिक्चरचं गाणं आहे का? नाही, हे बडबड गीत आहे. आणि बडबड गीत घेतल्यावर आपल्या शिक्षणामध्ये येणारा आळस, निराशा दूर करण्यासाठी मनोरंजन निर्माण होतं आणि आपल्या मनाला आपल्याला आनंद निर्माण होतो. असं हे गाणे आलं लक्षात? त्याच्यामुळे मी कृती करणार आहे अगोदर आणि नंतर तुम्ही सुद्धा कृती करायची. आलं लक्षात?
हो.
मग मी बोलतो पहिले आणि नंतर तुम्ही बोलायचं. हा, आणि मी जशी कृती करेल म्हणजे मी डान्स म्हणजे कृती करेल आणि तुम्ही पण डान्स कृती करायची. आलं का लक्षात? हा.
सर जसं गाणं म्हणून नाचतील तसं तुम्ही पण नाचायचं, कळलं?
हम्म? गोष्ट माहिती तुम्हाला सर्वांना, लाकूड तोड्याची, त्याच्यावरून गाणं तयार केलेले आहे. हा, गोष्ट आपण ऐकलेली आहे, आज गाणं ऐका हा, विथ ऍक्शन. हा, आणि याच्यामधून आपण करणार आहोत गावित सर की सर्वात भारी नाचला कोण आहे. हा, म्हणजे काही मुलं फक्त उभे राहतात, उभं राहायचं नाही आणि नाचताना पाय सुद्धा हलले पाहिजेत आपले.
कोमल मागे जाते, कोमल मागे जाते, दोघींना पुढे कर.
आलं का लक्षात? एक होता लाकूड तोड्या जंगलात लाकडे तोडायचा. एक होता लाकूड जंगलात लाकडे तोडाय. जोरात म्हणायचं हा, हळू म्हणायचं नाही, पूर्ण जोरात म्हणायचं हा.
जोरात. सरांचा आवाज तुमच्यापेक्षा जोरात.
एक होता लाकूड तोड्या जंगलात लाकडे तोडायचा. लाकडे तोडता तोडता होतेची जोरात कुऱ्हाड पाण्यात पडली. लाकूड तोड्या रडायला लागला, जोरात गडबड लोळायला लागला. एक होता लाकूड तोड्या जंगलात लाकडे तोडायचा. इतक्यात आली ओ पाण्यातून देवी, सोन्याची कुऱ्हाड घेऊन आली. ही घे कुऱ्हाड लाकूड तोड्या तुझी, लाकूड तोड्या मनालाही नाही माझी. लाकूड तोड्या प्रामाणिक होता, कुऱ्हाड तो स्वीकारत नव्हता. एक होता लाकूड तोड्या जंगलात लाकडे तोडायचा. जोरात.
इतक्यात आली ओ पाण्यातून देवी, चांदीची कुऱ्हाड घेऊन आली. ही घे कुऱ्हाड लाकूड तोड्या तुझी, लाकूड तोड्या म्हणाला ही नाही माझी. लाकूड तोड्या प्रामाणिक होता, कुऱ्हाड तो स्वीकारत नव्हता. एक होता लाकूड तोड्या जंगलात लाकडे तोडायचा. इतक्यात आली ओ पाण्यातून देवी, लोखंडाची कुऱ्हाड घेऊन आली. ही घे कुऱ्हाड लाकूड तोड्या तुझी, लाकूड तोड्या म्हणाला ही तर माझी. लाकूड तोड्या आनंदी झाला, ए, आनंदाने नाचायला लागला. ए, लाकूड तोड्या आनंदी झाला, ए, आनंदाने नाचायला लागला. एक होता लाकूड तोड्या जंगलात लाकडे तोडायचा. एक होता लाकूड तोड्या जंगलात लाकडे तोडायचा.